Ambegaonkar breaking news Manchar प्रतिनिधी. कळंब तालुका आंबेगाव येथे शनिवार दिनांक पाच आणि रविवार दिनांक सहा रोजी महाराष्ट्र राज्य कुस्ती स्पर्धा संघ, पुणे जिल्हा कुस्तीगीर संघ यांच्या मान्यतेने आंबेगाव तालुका कुस्तीगीर संघाच्या वतीने वीस वर्षाखालील युवा फ्रीस्टाईल व ग्रीको रोमन राज्यस्तरीय अजिंक्य स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. सदर स्पर्धा कळंब येथील कमलजादेवी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयाच्या मैदानावर पार पडणार आहे. आज गुरुवार दिनांक चार रोजी यावेळी मैदानाची पाहणी करण्यासाठी आंबेगाव तालुका कुस्तीगीर संघटनेचे अध्यक्ष उद्योजक ग्रामपंचायत सदस्य नितीन भालेराव, जुन्नर तालुका कुस्तीगीर संघ सचिव विलास कदम, तंटामुक्ती अध्यक्ष महेश भालेराव, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष संदीप कर्णे, शिवसेना उपशाखा प्रमुख प्रमोद पिंगळे, प्रगतशील शेतकरी अमित भालेराव, अमर कानडे, गणेश कानडे, चंद्रकांत भालेराव यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते. सदर मंडपाचे काम मंचर येथील प्रसिद्ध वैभव मंडपवाले थोरात बंधू करीत आहे. सदर स्पर्धेमध्ये प्रत्येक जिल्ह्यातून जिल्हास्तरीयवर निवड झालेले अठरा, एकोणीस, वीस वयोगटातील प्रत्येकी वीस खेळाडू असे एकूण साडेपाचशे ते सहाशे खेळाडू सहभागी होणार आहेत.
आंबेगाव तालुका कुस्तीगीर संघटनेच्या वतीने कळंब गावामध्ये येत्या पाच तारीख व सहा तारीख शनिवार आणि रविवार या दोन दिवशी युवा महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धांचं आयोजन या ठिकाणी कमलजादेवी विद्यालयाच्या प्रांगणात होत आहे.
यावेळी कळंब गावातील विविध संस्थांचे आजी माजी पदाधिकारी, कबड्डी खेळातील आजी माजी खेळाडू, आंबेगाव, जुन्नर, खेड, शिरूर तालुक्यातील नामांकित पैलवान मंडळी आणि समस्त ग्रामस्थ कळंब मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहे.
स्पर्धा फार मोठ्या प्रमाणात आहे. या स्पर्धेमध्ये जिल्ह्यामध्ये जे खेळाडू निवड चाचणीमध्ये ज्या निवड झालेली आहे हेच खेळाडू या स्पर्धेमध्ये सहभागी होणार आहेत. स्पर्धा अतिशय पाहण्यासारखी व मनोरंजक अशी स्पर्धा या ठिकाणी होणार आहे. स्पर्धेमध्ये अठरा गट, एकोणीस वयोगट आणि वीस वयोगट या वयोगटातील मुले सहभागी होणार आहेत. एका जिल्ह्यातून वीस मुलं, फ्री स्टाईलमध्ये दहा मुलं व ग्रीको रोमन यामध्ये दहा मुलं अशी एका जिल्ह्यातून वीस मुलं या स्पर्धेत सहभागी होतील. अशी महाराष्ट्र राज्यातून कमीत कमी पंचवीस ते तीस जिल्ह्यातून स्पर्धक सहभागी होणार आहेत. पाचशे ते सहाशे स्पर्धक या स्पर्धेमध्ये सहभागी होतील आणि याच्यातून महाराष्ट्र केसरी म्हणजे युवा महाराष्ट्र केसरी हा स्पर्धक या ठिकाणी निवडला जाईल. तरी या स्पर्धा पाहण्यासाठी मी पंचक्रोशीतील सर्व नागरिकांना आवर्जून या ठिकाणी आमंत्रण देऊ इच्छितो की आपण सर्वांनी या स्पर्धेचा आपण लाभ घ्यायचा आहे. आंबेगाव तालुक्यामध्ये प्रथमतःच अशा प्रकारची स्पर्धा या ठिकाणी होत आहे. ही स्पर्धा घेण्यामागचं उद्दिष्ट असं होतं की या स्पर्धा पाहून आज मुलांना लागलेलं मोबाईलचं वेड या मोबाईलच्या वेडातून बाहेर काढून या मुलांकडं, या पैलवानांकडं पाहून जर ग्रामीण भागातील मुलेसुद्धा व्यायाम करून पैलवान होतील ही एक आमची स्वप्न आहे या स्पर्धेच्या माध्यमातून आणि त्या मुलांनी नक्कीच आत्म आत्मसात करावं म्हणूनसाठी हा उपक्रम या ठिकाणी आम्ही राबवत आहोत. याचा फायदा सर्व मुलांनी नक्कीच घ्यावा आणि दोन दिवसाच्या स्पर्धा पाहण्यासाठी सर्व पंचक्रोशीतील नागरिकांनी उपस्थित राहावे.